मुंबईतील नालेसफाईच्या कामांचं वाटप नेमकं कसं केलं जातं त्यावर एक नजर टाकूयात. मुंबई शहर, पूर्व पश्चिम उपनगर यामध्ये टेंडर विभागली जातात. यावर्षीचं नालेसफाईचं कंत्राट दोनशे एकोणपन्नास कोटींचं आहे. पश्चिम उपनगर पंधरा एजन्सी आहेत. पूर्व उपनगर दहा एजन्सी आहेत. मुंबई शहर तीन एजन्सी. मुंबईत नालेसफाईचं कंत्राट घेणाऱ्या कंत्राटदारांसाठी बीएमसी कडून काय काय नियम अनिवार्य करण्यात आलेत त्याबाबत जाणून घेऊयात. वर्षभर चालणारी नालेसफाई दहा ऐंशी दहा अशा टक्क्यांमध्ये विभागणी केली जाते. तर एप्रिल पूर्वी दहा टक्के नालेसफाई पूर्ण केली जाते. एप्रिल ते सप्टेंबर दरम्यान ऐंशी टक्के नालेसफाई केली जाते. सप्टेंबर नंतर उर्वरित दहा टक्के नालेसफाई असं सूत्रांकडून कळतंय. काढलेला गाळ टाकण्यासाठी स्वतंत्र प्लॉट भाडेतत्वावर घ्यावा लागतो. नालेसफाई पूर्वी आणि नंतर फोटोज तसेच व्हिडिओज काढणं बंधनकारक आहे. जे वाहन घेऊन गाळ कचरा घेऊन जाणार त्या वाहनाचा आधीचा आणि गाळ काढल्यानंतरचा फोटो बंधनकारक आहे. ज्या ठिकाणी कचरा टाकण्यात येतो त्या ठिकाणचे फोटो काढणं अनिवार्य आहे. कंत्राटदारानं दररोज केलेलं काम ऑनलाईन पोर्टलवर अपडेट करावं. दर पंधरा दिवसांनी पालिकेच्या अधिकाऱ्यांकडून कामाची पाहणी करणं आवश्यक आहे.